नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इतका जास्त मिळेल पगार, पहा नवीन DA chart आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेला आहे. सविस्तर चार्ट बद्दल माहिती जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दररोज आपल्या देशात महागाई वाढत होत आहे, ज्यामुळे सामान्य नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. जर आपण एक केंद्रीय कर्मचारी असाल तर महागाई भत्ता संदर्भात ताजी माहिती तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे. केंद्र सरकारने 31 जुलै 2023 रोजी DA मध्ये शेवटचा बदल केला होता. मीडिया सूत्रांच्या माहितीनुसार 2024 मध्ये DA दोनदा लागू केला जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात सरकार AICPI निर्देशांकाच्या आधारावर DA निश्चित करेल. सर्व विद्यमान कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी DA rates टेबलचे ज्ञान असणे महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला महागाई भत्त्यांबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. त्यामुळे DA rates टेबलबद्दलची सर्व ताजी माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ आपणास नक्की मदत करेल. तर मित्रांनो, सध्या केंद्र सरकारने महागाई भत्त्याबद्दल कोणतीही नवीन माहिती जारी केलेली नाही, परंतु अनेक मीडिया रिपोर्ट्सनुसार असे मानले जात आहे की लवकरच सरकार DA वाढीसंदर्भात घोषणा करू शकते. गेल्या वेळेस सरकारने महागाई भत्ता जाहीर केला होता तेव्हा दर हा 40% होता. त्यामुळे जर सरकार आता DA वाढवते तर किती टक्के वाढ होणार याचे अचूक उत्तर त्यावेळीच कळेल. मीडिया स्रोतांच्या माहितीनुसार 2024 मध्ये सरकार DA दर 50% पेक्षा जास्त करू शकते. जर असे झाले तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात व पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. परंतु सध्या सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना सरकारच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करावी लागेल. HRA मध्ये होणार बदल. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की सरकार नवीन महागाई भत्ता लागू करण्याच्या तयारीत आहे. मात्र जर DA दर 50% पेक्षा जास्त वाढवला गेला तर HRA देखील पुनरावलोकित केला जाईल. विविध बातम्यांनुसार महागाई भत्ता 50% पेक्षा जास्त वाढण्याची शक्यता आहे. जर असे झाले तर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होईल. सरकारने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नसल्यामुळे DA दर किती असेल याबद्दल अद्याप कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. सरकारकडून अधिकृत घोषणा झाल्यावरच याची निश्चिती होईल. महागाई भत्ता कधी जाहीर होणार? पहा मित्रांनो, आतापर्यंत सरकारने DA संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. सध्या सर्व अंदाज मीडिया स्रोतांवर आधारित आहे. 2024 मध्ये जुलै महिन्यात शेवटचा DA जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे अंदाज आहे की लवकरच केंद्र सरकार महागाई भत्त्याबद्दल निर्णय घेईल आणि त्यानंतरच अधिकृत घोषणा होईल. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.